नवरात्री स्पेशल आज मी बनवते उपवासाची बटाटा पुरी, अगदी खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत. खूप छान आणि चविष्ट पद्धतीने मी आज ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर पहिल्यांदा आपण इथे घेणार आहोत बटाटे. तर इथे मी शिजवून घेतलेली बटाटे आहेत 2, एक छोटा आणि एक मोठा बटाटा. तर साल काढून घेतलेली आहे. आता आपण हा बटाटा किसून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण आता हा बटाटा किसून घेत आहोत. पीठ मळतेवेळी गुटळ्यामध्ये येऊ नये म्हणून आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. तर इथे आपला हा बटाटा किसून झालेला आहे. आता मसाले ॲड करूया. तर लाल मिरची पावडर घालायची आहे. नंतर इथे आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. नंतर इथे घालूया आपण जिरा पावडर. अख्खे जिरे घातली तरीही चालतील, पण माझ्याकडे जिरा पावडर होती म्हणून मी घातलेली आहे. नंतर इथे आपण घालूया हिरवी मिरचीचा ठेचा. तर इथे हिरवी मिरची आवडीप्रमाणे घालू शकता. इथे मी लाल मिरचीही वापरलेली आहे पावडर आणि हिरवी मिरचीचा ठेचाही वापरलेला आहे. खूप छान खमंग लागते. आता इथे आपण नंतर सर्व घातल्यानंतर थोडीशी इथे आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर घातल्यामुळे पुरी मस्त अशी आंबट तिखट लागते छान चवीला. आता आपण इथे कोथिंबीर घालूया. तर आता हे मसाले घातल्यानंतर आपण इथे पीठ घालणार आहोत. तर इथे मी वरईचं पीठ घालत आहे. तर वरईचं पीठ आपल्याला इथे घालायचं आहे 2 चमचे. आणि नंतर इथे आपण घालणार आहोत साबुदाण्याचे पीठ. तर साबुदाण्याचे पीठ फक्त इथे 1 चमचा घालत आहे. तर वरईचे पीठाने खुसखुशीत होते आणि शाबूस तांदूळाच्या पिठाने कुरकुरीत आवरणवरचे होते पुरीचे, म्हणून इथे आपल्याला घालायचं आहे ही पीठे दोन्ही, किंवा तुम्ही नुसते भगरचं पीठ घातले तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि पीठ मळून घेऊया. तर पीठ खूप ड्राय झाले असेल तर तुम्ही इथे पाण्याचा थोडासा हात लावून हे पीठ मळू शकता. जर पीठ खूप सैलसर झाले असेल तर तुम्ही इथे भगरचं पीठ थोडंसं वाढवू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाण्याचा थोडासा हात मी इथे लावत आहे, कारण की ड्राय थोडंसं वाटत आहे म्हणून. तर चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की हे मसाले पण छान पिठामध्ये मुरले पाहिजे आणि शाबूस तांदूळचं पीठ आणि वरईचं पीठ चांगलं मुरलं पाहिजे. अशा पद्धतीने हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर इथे आपलं हे पीठ छान मळत आलेलं आहे. आता एकसारखा गोळा करून घेऊया आणि थोडासा तेलाचा हात लावून हे पीठ ठेवायचं आहे. तर पीठ मी हे 15 ते 20 मिनिटे भिजत ठेवलेलं होतं. आता 2 भाग आपण करून घेऊया आणि इथे मी वरईच्या पिठामध्ये हा गोळा बुडवून लाटत आहे. तर थोडंसं जाडसर लाटायचं आहे आणि वाटीच्या साह्याने आपल्याला या पुऱ्या कट करायच्या आहेत. तर वरईचं पीठ आणि शाबूचं पीठ हे थोडंसं खरखरीत असतं, त्यामुळे पुरी व्यवस्थित येत नसते लाटायला, त्यामुळे आपल्याला थोडीशी अलगद अशी लाटून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे आपली पुरी छान लाटून झालेली आहे. आता आपण तेलामध्ये ही पुरी तळून घेऊया. तर वरती तेल शिंपडायचं आहे आणि अशा पद्धतीने ही पुरी तळायची आहे. तर पुरी मस्त अशी टम्म फुगलेली आहे. दोन्हीही बाजूनी आपल्याला ह्या पुऱ्या मस्त खमंग कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत. पुरीचा थोडासा कलर चेंज झाला की आपल्याला ही पुरी काढून घ्यायची आहे.
तर आता ही पुरी आपण काढून घेतलेली आहे. अशाच पद्धतीने येथे सर्व पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तर मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे पुऱ्यांना. उपवासाचे पीठ म्हणजे वरई शाबूचे पीठ आणि बटाट्याचे जर प्रमाण योग्य असले तर बटाटेपुरी खूप छान होते. तर अशा पद्धतीने इथे आपली मस्त ही उपवासाची पुरी झालेली आहे तयार आणि सोबत मी दही ठेवलेलं आहे. तर बघू शकता आतून किती मस्त खुसखुशीत झालेली आहे. तर मस्त अशी खमंग बटाटापुरी उपवासाची तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.